डॉक्टर पंजाबराव देशमुखांचा जो संकल्प होता, स्वप्न होतं शिक्षणामधून देश उभा करायचा, तर तसंच स्वप्न होतं कृषी क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल करून आपल्याला पुढच्या काळामध्ये या देशाला पुढे न्यायचं. शेतकरी शेतमजुराचा विकास झाल्याशिवाय भारताचा विकास होऊ शकत नाही, शेतकरी मजबूत झाल्याशिवाय भारत मजबूत होऊ शकत नाही. हा संकल्प डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी आपल्याला दिला आहे. आणि म्हणून कुठलंही सरकार आलं, त्या सरकारची पहिली जबाबदारी आहे की शेतीमधली प्रॉडक्टिव्हिटी कशी वाढेल, शेतकऱ्याच्या शेतात रस्ता कसा असला पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतात पाणी पोहोचलं पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतात 12 तास वीज मिळाली पाहिजे. शेतकऱ्याला जर वीज दिली, पाणी दिली आणि रस्ता दिला तर शेतकरी हा आपल्या शेतातली प्रॉडक्टिव्हिटी वाढवेल, 1 लाख रुपये एकरी उत्पन्न वाढवेल. आणि भाऊसाहेबांचं हेच स्वप्न होतं की या देशातला शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, तो आधुनिक करण्याकरता गेला पाहिजे. आधुनिक संकल्प करून पुढच्या काळामध्ये आपला देश हा कृषीप्रधान देश म्हणून पुढे गेला पाहिजे. याकरताही या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थाने पुढे जाण्यासाठी गरज आहे.
मी या ठिकाणी शिवाजी शिक्षण संस्थेचं खरोखर अभिनंदन करेन. बावनकुळे साहेब, आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्रामध्ये रयत शिक्षण संस्थेचं काम आहे, त्याच पद्धतीचं काम आपल्या ह्या विदर्भामध्ये शिवाजी शिक्षण संस्थेचं शिक्षण क्षेत्रात फार भरीव कार्य त्या ठिकाणी आहे.